नमस्कार. पुढील काही दिवसात फक्त या शेतकऱ्याचेच कर्ज होणार माफ, बाकी शेतकऱ्याचे कर्ज माफ होणार नाही. सरकारने म्हटले आहे की ज्या शेतकऱ्यांना खरोखरच आर्थिक मदतीची गरज आहे अशा गरजू शेतकऱ्यांसाठीच कर्जमाफी योजना लागू करण्यात येईल. या योजनेचा लाभ घेताना कोणते शेतकरी मग वगळले जाणार आणि कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार, पहा याबद्दल सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्या शेतकऱ्याकडे मोठे फार्म हाऊस आहेत आणि ज्यांनी मोठे लेआउट तयार केलेले आहेत त्यांना अशा कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. त्यासोबतच काही शेतकरी शेतीसाठी कर्ज घेतात, परंतु त्या पैशाचा उपयोग शहरामध्ये मौजमजा करण्यासाठी करतात. अशा लोकांना देखील कर्जमाफीसाठी पात्र होणार नाहीत. सरकारचा मुख्य उद्देश प्रामाणिकपणा आणि गरजू शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविण्याचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा इतर अडचणीमुळे खऱ्या अर्थाने नुकसान सोसले आहे आणि ज्यांना कर्जाची परतफेड होणार नाही, फक्त अशा शेतकऱ्यांनाच हेच कर्ज यांचेच फक्त माफ होणार आहे अशी माहिती दिलेली असून सरकारने पुन्हा स्पष्ट केलेले आहे की निवडणुकीपूर्वी आश्वासनानंतर केवळ गरजू शेतकऱ्यांसाठीच कर्जमाफीची अट आता टाकल्यामुळे अनेक सामान्य शेतकऱ्यांमध्ये आता नाराजीचा सूर होत आहे. सरकारने कर्जमाफीची प्रक्रिया लवकरच सुरू करणार असल्याचे संकेत दिले असून कर्जमाफीच्या नियमाबद्दल अटी आणि नियम लागू केल्याची घोषणा केलेली आहे. एकंदरीत राज्य सरकारचे हे पाऊल निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनासंबंधी किती जुळते आहे, शेतकऱ्यांचे आता हे लक्षात आलेले आहे. तर कर्जमाफीच्या अपेक्षेवर आता पाणी फिरण्याची शक्यता असल्यामुळे सरकारच्या या नियमामुळे अनेक शेतकरी कर्जापासून आता वंचित राहणार आहेत.